नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो. महाराष्ट्र विधानसभा 2024 निवडणूक वेळापत्रक जाहीर. या तारखेला लागणार आचारसंहिता, या तारखेला होणार मतदान आणि मतमोजणी. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे महाराष्ट्र विधानसभा 2024 वेळापत्रक जाहीर, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो नमस्कार. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्र विधानसभा 2024 वेळापत्रक जाहीर. या तारखेला लागणार आचारसंहिता, तर या तारखेला होणार मतदान, या तारखेला होणार मतमोजणी. जाणून घ्या संपूर्ण ब्रेकिंग न्यूज. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया, मुंबईवरून बातमी प्राप्त झाली असून election date in Maharashtra, महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. महाराष्ट्रात 15 ते 17 ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. तर 15 ते 17 नोव्हेंबरच्या दरम्यान मतदान आणि 20 नोव्हेंबरला मतमोजणी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचे अधिकारी महाराष्ट्रात दाखल झाले होते. तथापि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाचे अधिकारी आजपासून 28 सप्टेंबर पर्यंत, म्हणजेच ज्या दिवशी आले त्या दिवसापासून आजपर्यंत महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. आजपर्यंत निवडणूक अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यास सुरुवात केली असून आढावा घेतला आहे आणि आढाव्याच्या दरम्यान राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावाही घेतलेला आहे आणि राज्यातील पोलीस अधिकारी आणि सनदी अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक आज केंद्रीय निवडणूक आयोग घेणार आहेत. आणि 28 सप्टेंबरला सकाळी 9:30 वाजता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाचे अधिकारी पत्रकार परिषद घेणार आहेत. निवडणूक अधिकारी रात्री उशिरा मुंबईहून दिल्लीकडे रवाना होईल. महाराष्ट्र election संदर्भामध्ये निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेतील राज्यातील सर्व विभागाला विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना करणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक आचारसंहिता व निवडणूक तारखांचा अहवाल तयार करून मुख्य निवडणूक आयुक्ताकडे अहवाल सादर करणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वाखाली 14 जणांचं पथक निवडणूक दौऱ्यासाठी आले होते आणि राज्याचा दौरा केल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या तारखेचा आढावा घेऊन महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका 15 ते 17 नोव्हेंबर मध्ये मतदान तर 20 नोव्हेंबरला निकाल अशी शक्यता निवडणूक आयोगाकडून व्यक्त केली जाते. निवडणूक अधिकाऱ्यांनी राजकीय पक्षाशी संवाद साधून निवडणूक एकाच टप्प्यात घेण्याची तयारी दर्शवली आहे. कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी विधानसभा निवडणूक घोषित होते ही संभाव्य तारखा आहे आणि याच तारखेच्या दरम्यान निवडणुकीचे वेळापत्रक असेच असणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद. Thank you very much for watching this video.